हम्म, काय भारी लागतंय. <laughs> हम्म.
रेशमे, का हाय काय खाती?
त्या चिंचाच्या गोळ्या नसतात का, काय म्हणतात त्याला, चिंचाच्या गोळ्या आहेत
हा,
आत्या, ह्याच्या एवढ्या भारी लागतात चिंचा. <laughs> पाणी ना, पाणी सुटलं ना तोंडाला. मला चिंचा खायची आत्या, चिंचा.
तुला माहित आहे का, चॉकलेटी चिंच अशी चोकायची होती ती.
हम्म, लहानपणी शाळेमध्ये त्याला एक काडी असायची लाकडाची, पांढरी काडी ते चोकायची, ते वाली चिंच ना.
हा, नको तोंड मिटकून घिशे.
<laughs> हम्म,
मग खाऊ वाटते तुला चिंचा?
मला चिंचा खायची म्हणजे खायची, मला चिंच आणून द्या.
आता कुठून आणून देऊ?
चिंच खायची.
अगं चिंच आता झाडाला एवढुले एवढुले आहेत बाई.
एवढीला तेवढीला नाही, मला चिंच खायची म्हणजे खायची. मला नका सांगू. तुम्ही तर मानलं होतं शिशारी लागल्यावरती मी पाहिजे ते का आणून देईन, आता मला आणून द्या, मला चिंच खायची.
रेशमी, थुका हितवर उडायला लागला ते.
चिंच खायची, मला नका सांगू.
अगं पण आता झाडाला चिंच नसत्यात बाई.
म- मला माहित नाही, मला चिंच खायची.
अरे देवा,
लय नातू पाहिजे आता, आता तेच मागत आहे. मला चिंच खायची आत्या, झाडावर जोडून.
आता सगळ्या रानात मी पालत घालू का रान?
मला माहित नाही, मला चिंच खायची. नाहीतर तुम्हीच म्हणला होता ना शिशारी लागल्यावर सगळं खावं लागतं, नाही तर लेकराचं कान फुटतो.
हा,
तुम्हाला वाटतं का तसं नातवाचं व्हावा?
नाही गे बाय.
जा मग, जा चिंच घेऊन या.
ऐक, मी दुकानात जाते आणि चिंच घेऊन येते.
नको मला नको दुकानातली चिंच, मला नाही खायची. मला अशी झाडावरची चिंच अशी लटकती मस्त, मी ती तोडणार, अशी खाणार मस्त, त्याला मीठ मिरची लावून. ह्याच्यामध्ये काय मजा नाहीये, पण काय करू आता. <laughs> मला चिंच खायची बरं का आत्या, जा तिकडं.
रेशमी, त्याला रडायच्या अवघी तूच रडून घे गारवारपणात.
आता कसं आहे आत्या, ते आल्यावर ते ट्याव ट्याव करणारच आहे, त्याच्या आधी मी करून घेते.
त्याच्यात येड कुठलं, जाते आणि बघते मी.
हा जा जा लवकर जा.
आता बारीक असल्या तर त्या खा मीठ लावून.
सापडल्या तर हाई, नाहीतर बघा.
पाला आणते वरबडून, काय नाही.
मला नको पाला, मला चिंचच खायची म्हणजे खायची.
शाळेत पाला खात नव्हतो का आपण?
मला चिंच खायची, विषय संपला.
आता कुठून चिंच आणू बाई हिला? काय हिला शिसारी लागली? हा, हे असली नसती बाई दुनियाच्या आखरीत शिसारी. आता कुठं चिचा धुंडू बाई आता?
पाहिजे म्हणजे पाहिजे, मला काय सांगू नका.
रेशमी, कच्च्या मच्छ्या काय काय होईना, मी झाडावर बघते आणि आणते.
हा जा लवकर, जा जा लवकर.
हा, काय खरं नाही बाई आता हे खाणं, जीव देणं.
एक नाही बाई चिचाचं झाड कुठं. आता रेशमीला चीच खायची चीच खायची, तर त्या गरोदर बायांनी मागितलेलं ते चारावंच लागत आहे.
आत्या कधी येत्या ना आता? कुठे हिंडू राहिल्यात काय माहित. एवढा वेळ असतोय कुठं? कधी चिंच येत्या? लय खाऊ वाटलं, लय म्हणजे लय, दुसरं काय खाऊ पण वाटा नाही.
ताई अहो चिचाचं झाड आहे का इथं कुठं? आ अहो सून माझी गरोदर आहे आणि तिला ना चिंचच खाऊ वाटली, मग ती झाडाचीच तोडून आणा. आता एवढं एवढं असत्या, आता ते घरावर असल्यावर त्या घरावर बायाला चारावंच लागतं. आता काय करू, हिरबळी हिंडत आहे का, घामाघूम झालंय माझं. आंब्याचे आणि त्याचे झाड आहे तर चिंचाचं एक नाही झाड. आता तिकडं कुठं बघते अजून, आणल्याशिवाय घरी येऊ नका म्हणली. हा आता कुठं जाऊ बाई बघायला? बघते तिकडं ताई, करा दळण. अगं बाया लय जड व गेट. चल बाया बघते दुसरीकडं आता.
आता चिंच नाही तर पेरू तरी खाते, म्हणजे मन तरी थोडं तरी समाधान होईल, नाही तर लय अवघड व्हायचे आज. चिंच जर नाही सापडली ना तर बघा ते मग आत्याकडं. <laughs> लय म्हणल्या होत्या हे खाऊ घालीन ते खाऊ. ग डोळ्यात पण गेलं एक तर मधीच. कधी चिंच येईल असं झालंय आता. लहानपणी किती चिंचा भेटायच्या आणि आता टायमावरच चिंच भेटत नाही. बरं बघ पेरू खाते मम्मी. चोथा लागलं. आत्या कधी येते आणि काय माहित.
चिचाचं झाड आहे का कुठं? अगं बाया मला पण येड लागायचं या रेशमीच्या नादात, मी इडी व्हायचे चिच चिच करून. आता खेड्याला मरणाच्या चिचाचं झाड आहे, इथं तर एक दिवसा नाही.
किती वेळ झालाय अजून आत्या याय नाहीत. एवढा टाइम असतो का कुठे चिंच आणायला? अशा कोणत्या कोपऱ्यात गेल्या असत्या बरं? मीच जाते आता, मला काय कंट्रोल आहे ना. मला चिंच खायची म्हणजे खायची, विषय संपला. तुला चिंच खाऊ हं? तुला चिंच खाऊ आलो मी, चल तू.
हाय का, आहेत का दोन चार चिचा त्याला? बरं झालं बाय भेटले. सकाळ धरणं हिंडते नुसते त्या चिचाला, एक भेट ना झाड कुठं.
बाई आत्या, आई गो बापरे, आत्यानी सांगितलंय जपून चालायचं. जर मी अशी कुठं पडले ना मला लय आणत्यान, जपून पाऊल ठेवायचं सांगितलं होता, पण नाही, मी पण ना अशी तक तक करीत असते ना, खरंच नुसती चिडचिड होती. त्याच्यामुळे मला लक्ष सुद्धा लागा नाही रोडवर, जरा खाली बघून चालावं लागन. साडी घातली, कुठं गेल्यात काय माहित बाई. आत्या
बघते बाई एखादी सापडली तर सापडली. अगं भया ती रेशमीला जीव खाईन आता, काही चिचा असत्यात वय. अगं बया थोबाडा लागलं ग.
इकडं शेत दिसतंय म्हणल्यावरती आत्या ना इकडंच कुठंतरी असत्यान. आत्या काय ऊन लागत आहे. ताई माझी सासू दिसली का इकडं? कुठे? इकडे आहे बर. काय खरंय, सापडली जर नसल ना चिंच, एवढं लांब मी पण आले माग माग, ढेकूळच घेऊन जात असते आता. मला चिंच खायची म्हणजे खायची.
काय करावं बया रेशमीच्या, अरे देवा एखादे तरी गवस बया, ते पावसाने राहत्यात वय चिचा अशा. अगं बया भुरा लागलाय ग बया. रेशमी म्हणीन आणले नाही सकाळ धरणं हिंडती सासू, एक सापडा ना बया.
आत्या
काय ग?
सापडली का चिंच?
आणि तू माग कशाला आली माझ्या?
कशाला म्हणजे कावा धरून येऊ नाही राहिला काय नाही, मग द्या चिंच.
अगं दम धीर हाय का नाही घरवरपणात, असं हिंडाव नाही राना माळानी.
काय होत,
काय होत? डोंबलं होत, येतच होते मी.
कधी येत होत्या काय माहित, वाट धरू वाट बघू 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 कंटाळा आला पार.
हे कोण?
द्या आता चिंच द्या.
अगं हे बघते मी, भुरा लागलाय त्या पावसानी, कुठं सापडी ते?
मग चिंच नाही सापडली मरू तिकडं.
हाय का तिला जरा दम धीर काय? असंच इकडे तुला सांगते, इकडे थांब.
काहीतरी तर खाऊ वाटलं होतं पण काहीच नाही. यांनी फोन उचलला नाही, यांना हरी होती संध्याकाळी.
अगं दम धीर हाय का नाही? कसले शिसुर हाय का सुसारा आहे
काय म्हणजे मग लागाव नाही का?
काय?
तुम्हीच मानल्या होत्या आधी शिशारी लागल्यावरती सगळं खाऊ वाटतं आणि ते खावाच लागतं आणि मी तुला सगळं खाऊ घालीन, सगळ्या लोकांना पेढे वाटीत हिंडत होत्या. आणि काय तर म्हणून आता काहीच करू नाही राहिला माझ्यासाठी.
अगं आता एक ना एक सकाळ धरण मी हिंडते, पायाला माझ्या दम नाही, चपलेचा ते पणा तुटला.
मग कमून नाही सापडली, कमून नाही सापडली चिंच, मग
आणि मग आता काय कुठून आणू? सापडा नसतर
घरीच येणार नाही आता.
मग चिचा असं येऊस तर लिकरू इथंच घेऊन बस तू.
आता मला वाटतंय माझ्या नातासाठी मी किती थोबाड वाजविते, सगळ्या बायांना आणि ह्यांना विचारते इथं चिचाचं बुटूक दिसतंय का, तिथं बुटूक दिसतंय का. असं तुझ्यासारखंच झालं तर मला बी.
काय
आणि मग त्या नवऱ्याच्या टायमाला चिंचा नाही, मला जांभूळ खाऊ वाटलं होतं ह्या दिवसात.
तुम्हाला काय खाऊ वाटलं होतं? चिंचा? मग हा
आणि जांभळाचा सीझन येऊन गेला, कशाचं जांभळ तोय सासरा सरे हात फिरतोय आणायला.
मग
आणि अशीच बसले ना खुतून, मला जांभळच खायची लय खाऊ वाटलं होतं. तुला तरी काय म्हणायचंय रेशमी, तसंच असतंय मन. हा
हम्म.
गरोदर असल्यावर असंच मन असतंय चंचल. बरं आता गप ना.
नाही, मी घरीच येणार नाही. मला चिंच खायची, मला आणून द्या.
बरं बघू का अजून मी?
बघा मला आणून द्या, मला चिंच खायची.
काय खरं नाही बापा, असं नव्हतं मी हातपाय खोडले. हा हातपाय खोडशील नाही तर रेशमे, असं रुसाव नसतंय.
मला नाही ऐकू येत, मी नाही कोण.
तसं नाही करा बाई. अगं मी सकाळ धरणं हिंडते का नाही, आणि माग कशाला आली बबडे? हा
आता खायची मग ना खा.
अगं खायला दुसरं म्हण की तू करून घाली ते मी.
आ चिंचच खायची, मला चिंचच खाऊ वाटली.
अगं तुला बाजारातून आणते म्हणती, ते नको म्हणती.
झाडाची झाडाची अशी खायची
अरे देवा, आणि कशा संग खावा?
चिंचा, मिठा संग खावा.
<laughs> होय रेशमे, पाला आंबट लागतो, खाती का उलस? हा
नको पाला पिला नाही, चिंचा आणायची आणा, असं नाही तर राहू दे, माझ्यासोबत बोलू नका.
अरे देवा, उठू का बाई? काय खरं नाही बाया रेशमे, आता कुठं धुंडू बाया? बघते बाया ही तर कुठं. रेशमे
इथं काय नाहीये, इथं पाला आहे सगळा.
बघते काय करायचंय आता. अगं बाय भेटली का रेशमे?
भेटली?
हा भेटली. एकदा थांब थांब थांब, पळू नको पळू नको, आले मी, आले आले.
नाही नाही, मी आले तिकडं.
हळू हळू हळू
द्या. कुठे आहे?
धर.
दाखवा. हा हा आत्या, तुमच्या तोंडात कोण पाणी सुटले?
बघ तसंच असतंय चिचाचं काम. बघ मुरलेली चांगली बघ.
हम्म.
हम्म. <laughs>
<laughs> झालं का मन शांत? हा
एकदम.
कवाच बाय सकाळ धरून हम्म माझ्या तोंडाला पाणी सोडलं.
Thank you आत्या. हम्म.
नको मला खा.
आत्या
हा
हे काय, ह्या पण चिंचा आहेत हा.
हा कावळे आलेल्या देऊ का?
हा.
अगं बाई हे ग कवळी आलेली हे
हम्म, द्या का.
धर.
हम्म, कवळ्या चिंचा मस्त मीठ लावून खायला.
रेशमे, मला असं वाटतंय माझा नातू लय यंगरड दिसतोय बाया.
कस काय?
आता हे असं कवा खाऊ कवा खाऊ खाऊ खाऊ. हा <laughs> झाले का शांत मन?
हम्म.
हा <laughs> खा खा.
झाला आता.
अजून तोडू का? हा हा सकाळ धरणं माझा पिट्टा पाडलाय.
हा.
हा मला भाकर नीट खाऊ दिली नाही.
आता प्रॉमिस करा, मला जे पण खाऊ वाटत ना ना मग ते तुम्हाला करून घालतात.
प्रॉमिस.
<laughs>
रेशमी असं नको, झाडाला पालाच नाही राहिला आणि त्याच झाडाचा मला पालाच खायचा आहे, तसं नको करू. माझा जीव हिथं आलता सकाळ धरणं रेशमी.
आता मला नाही माहित मला कधी काय खाऊ वाटन. थोडा चिंच.
हा <laughs> थांब मी देते तोडून.
हा.
खालवर पाय पडन, सरक बाजूला.
हम्म.